नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री swami samarth. तर बघा, Kojagiri Purnima यावर्षी 6 ऑक्टोबर 2025 रोजी आलेली आहे. आता आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची अशी ही तिथी लक्ष्मीकारक आणि दिवाळीची सुरुवातसुद्धा या कोजागिरी पौर्णिमापासूनच होत असते. म्हणजेच बघा, रात्री आपण जी पूजा करणार आहोत तर त्या पूजेपासून दिवाळीची सुरुवातही होत असते. आता ती पूजा कशी करावी, केव्हा करावी, तसेच बघा जो आपण नैवेद्य दाखवताना तर मंत्र काय आहे, त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर आपण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री सत्यनारायण कधी करावा, त्यानंतर आपण जेव्हा आपण kojagori paurnima जेव्हा आपण ही पूजा करणार आहोत तर त्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा कराव्यात, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायलासुद्धा विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण करून जो लक्ष्मी मातेची सेवा करतो तर त्याला जीवनामध्ये कधीच कमी पडत नाही. म्हणूनच फक्त आटवलेलं दूध न पिता कोजागिरीच्या दिवशी म्हणजेच कोजागिरीच्या मध्यरात्री आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या देवतांची एकत्रित पूजा करायची आहे. आपल्याला या देवतांची आराधना करून त्याचबरोबर मंत्र स्तोत्र आपल्याला या दिवशी म्हणायचे असतात. कोजागिरीच्या रात्री जर आपण मनोभावे ही पूजा केली, मंत्र साधना केली तर आपल्या घरामध्ये वर्षभर कशाचीच आपल्याला कमी पडत नाही. घरामध्ये सुख समृद्धी नांदते. बघा, कुठल्याही गोष्टीची आपल्याला कधीच कमी भासत नाही. चांगलं आरोग्य नांदेल. प्रत्येकानं ही पूजा अवश्य करावी. कोजागिरीच्या रात्री ही पूजा कशी करायची, त्याचबरोबर पूजेचा शुभ मुहूर्त काय, पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं, नेमकी विधी काय आहेत, यावेळी कुठली सेवा करावी, पूजा मांडणी कशी करावी, हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवलंच आहे. परंतु मी एक एक गोष्ट तुम्हाला समजूनसुद्धा देखील सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वात पहिले पाहूया की बघा, आपल्याला पूजा ही कधी करायची आहे, तर याचा मुहूर्त काय. तर सगळ्यात पहिले बघा, कोजागिरीचा जो काही प्रारंभ आहे तो 6 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 12:24 सुरू होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9:18 संपत आहे. तर त्यामुळे बघा, कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजा मांडणी आहे ती आपल्याला 6 तारखेला म्हणजे 6 तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे.
पौर्णिमेचा जो काही सत्यनारायण आहे तर तो सुद्धा आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजेच सोमवारी संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. आता बघा, आपल्याला ही जी कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजा आहे तर ती आपल्याला 12 ते 12:39 याच वेळेत आपल्याला करायची आहे, म्हणजेच 39 मिनिटात आपल्याला ही पूजा करायची असते. आता भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव अशी एक वेळ असते. बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच आपण यांची एकत्र पूजा करत असतो. शक्यतो बघा आपल्याला ही कोजागिरीची पौर्णिमा जी काही पूजा आहे तर ती प्रत्येकानं करावी. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहताय, काही साहित्य लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ही पूजा करता येते आणि अगदी प्रत्येकाला करता येईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला समजून सुद्धा सांगणार आहे की पूजा आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने कशा प्रकारे आपण करू शकतो. तर बघा, या दिवशी पृथ्वी तलावर म्हणजे आपल्या पूर्ण संपूर्ण पृथ्वीवर आशीर्वाद देण्यासाठी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान इंद्र, चंद्र, कुबेर हे बघा सर्व आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि त्यांना अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य फार आवडत असतो. तर त्यामुळे बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवण्याची सुद्धा परंपरा आहे आणि फक्त दुधाचा नैवेद्य दाखवण्याचा सुद्धा ही एक परंपरा आहे. आता बघा, कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजाविधी आहे तर त्याची मांडणी आपण कशा प्रकारे करावी. तर बघा, मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर, आता तुमच्याकडे जर चौरंग असेल तर तुम्ही चौरंग घ्या, पाट असेल तर पाट घ्या. आता लक्ष्मी मातेचे प्रतीक म्हणून आपल्याला विड्याच्या पानावर, आता जोड पानावर इथं आपल्याला काय करायचं आहे तर विड्याची 2 पाने घ्यायची, ती आपल्याला एकावर एक ठेवायची. आता लक्ष्मी मातेची आपल्याला प्रतीक म्हणून आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि आपल्याला हळद कुंकू फुल अक्षदा वाहून आपल्याला देवीची पूजा करायची आहे. आता त्यानंतर बघा, त्या दुसऱ्या एका विड्याच्या जोड पानावर आपल्याला कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. त्यांनासुद्धा हळद कुंकू अक्षदा फूल वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. धूपदीपाने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आता ही सर्व पूजा मांडणी करण्याच्या आधी आता मी तुम्हाला अगदी पूजाविधी मांडणी तुम्हाला सांगत आहे, तर त्यामुळे मी डायरेक्ट पूजा काय करावी अशा पद्धतीने सुरुवात केली. पण बघा, जेव्हा आपण चौरंग ठेवतो आणि आपण हे पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपण त्यावर टाकतो. आता बघा, चौरंगावर सुद्धा पांढऱ्याच रंगाचं वस्त्र का टाकावं? बघा, चंद्राचं प्रतीक म्हणून पांढरा रंग हा ओळखला जातो आणि पांढऱ्या रंगाचं या दिवशी खूप महत्त्व असतं. आता मी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की मी इथे झेंडूची फुलं व्हिडिओ म्हणजे देवांना वाहिली आहेत. पण बघा, जर तुम्हाला नाही मिळाली तर अशा वेळेस तुम्ही इतर रंगाची फुले वापरा. पण बघा, शक्यतो या दिवशी देवांना वाहण्यासाठी म्हणजे अर्पण करण्यासाठी तुम्ही शक्यतो पांढऱ्या रंगाच्या फुलाचाच इथे वापर करा. पण नाही मिळाली तर काही हरकत नाही, जी अवेलेबल असतील ती फुले तुम्ही देवाला इथे अर्पण करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की बघा आपल्याला पाटावरती पांढरं वस्त्र का टाकायचं आहे. आणि जर नाहीच मिळालं तर अगदी तुम्ही लाल पिवळा जो काही रंग देवांच्या खाली तुम्ही अंथरण्यासाठी जो काही कपडा वापरता तर तो टाकला तरीसुद्धा चालेल. आता बघा, आपल्याला आता आपण लक्ष्मी मातेची स्थापना केली, कुबेर देवतांची सुद्धा स्थापना केली, त्यांना हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून, फूल वाहून नमस्कार केला, धूपदीपाने ओवाळून झालं. आता यानंतर आपल्याला एक तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. आता तांब्याचाच तांब्या तुम्हाला इथे घ्यायचा आहे. आता त्या तांब्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले एक नाणं टाका, थोडंसं हळद कुंकू फूल अक्षदा पण वाहून घ्या, म्हणजे त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला एक आंब्याचा डहाळा त्या तांब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. इंद्रदेवताचं प्रतीक म्हणून हा आपल्याला कलश हा स्थापन करायचा आहे. आता हा कलश म्हणजे त्यावर आपल्याला श्रीफळ ठेवायचं नाही, श्रीफळ म्हणजेच नारळ आपल्याला या कलशावरती ठेवायचं नाही, फक्त आंब्याचा डहाळा आपल्याला त्या तांब्यामध्ये ठेवायचा आहे, त्याच्यावर स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर स्वस्तिकसुद्धा भरीव स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर 5 दिशेला आपल्याला खालून वर अशा प्रकारामध्ये कुंकाच्या रेषा ओढायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही इंद्रदेवताचं प्रतीक म्हणून असा कलश हा स्थापन करायचा आहे. आता चंद्रदेवताचे प्रतीक म्हणून तुम्हाला जो काही चंदनाचा भरीव काढायचा आहे, गोल बनवायचा आहे, किंवा बघा तुम्ही तांदूळ घ्या, त्याचा असा गोल बनवा. जर तुमच्याकडे चांदीचा कॉईन असेल तर बघा तांदळाच्या राशीवर तुम्ही चांदीचा तो कॉईन ठेवायचा आहे, किंवा बघा तुमच्याकडे अगदी 1 रुपयाचा ठोकळा जरी तुम्ही त्यावर ठेवून पूजला तरीसुद्धा चालतं, कारण गोल आकार हा चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. आता बघा ही पूजा आपल्याला अशी तुम्ही पूजा मांडणी 12पर्यंत तुम्हाला करून ठेवायची आहे. संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत ही पूजा मांडणी करायची आहे. आता ठीक तुम्हाला 12 ते 12:30 या 30 मिनिटात दुधाचे भांडे हे तुम्हाला म्हणजे दूध आपल्याला तापवून हे चंद्रकिरणामध्ये येतील अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. बघा जेणेकरून त्या चंद्रदेवतेचा जे काही किरण आहेत तर ते आपल्या त्या दुधामध्ये दिसतील आणि त्या दुधाचं अमृतामध्ये रूपांतर होतं. म्हणजे जेव्हा चंद्राची किरणं दुधामध्ये पडतात तर या दिवशी दुधाला अमृतासमान मानलं गेलेलं आहे. म्हणजेच तो अमृतासमान प्रसाद आपल्याला हा देवांना अर्पण करायचा असतो. आता 12:30पर्यंत म्हणजे 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत आपण पूजेच्या पाटासमोर ते दुधाचं भांडे ठेवून चारही देवांना हळद, कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून आपल्याला पूजा करायची आहे. आता आपल्याला दुपारीच तुम्हाला तुळशीपत्र तोडून ठेवायचं आहे. बघा, त्यात एक तुळशीपत्र टाकायला अजिबात विसरायचं नाही. आता इथे संध्याकाळी मी जेव्हा ही तुम्हाला पूजा मांडणी करून दाखवली त्यावेळेस माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, म्हणून मी दुधामध्ये इथे तुळशीपत्र टाकलेलं नाही. पण बघा, तुम्हाला या दिवशी आठवणीने दुपारीच तुम्हाला तुळशीपत्र हे तोडून ठेवायचं आहे आणि त्यानंतर बघा नैवेद्य दाखवायचा आहे, प्रार्थना म्हणायची आहे. आता प्रार्थना काय म्हणायची? ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. बघा, हा मंत्रसुद्धा तुम्हाला जेव्हा तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवताय तर त्यावेळेस तुम्हाला हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. आता देवतांना नैवेद्य अर्पण करताना तुम्हाला हा मंत्र म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर सर्वांनी त्या दुधाचा प्रसाद म्हणून आपल्याला कोजागिरीचं जे काही दूध आटवतो तर त्याचा आपल्याला प्रसाद हा घ्यायचा आहे. आता बघा, ज्या काही सुपारी आपण लक्ष्मी मातेचं प्रतीक आणि कुबेर देवताचं प्रतीक म्हणून सुपारी पूजली होती तर त्या सुपारी आपल्याला पुन्हा तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. आता पुन्हा दिवाळी आलेली आहे तर बघा दिवाळीच्या पूजेमध्ये सुद्धा त्या सुपारी तुम्ही वापरू शकता. आता बघा, कोजागिरीस त्यांची पूजा करायची आहे आपल्याला. त्या ज्या काही आपण दोन सुपाऱ्या घेतल्या त्याची 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सेवा करायची आहे. आता जो काही आपण 12 वाजेपर्यंत पूजा मांडणी केली आणि 12 ते 12:30चा जो काही काळ आहे अर्ध्या तासाचा, तर त्यामध्ये बघा आपल्याला श्री swami samarth मंत्राचा आपल्याला 11 माळा जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक एक माळ आपल्याला हा जप करायचा आहे. तसेच बघा 16 वेळा तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. गीतेचा 15वा अध्याय या दिवशी वाचावा. बघा, अतिशय असा हा महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा असा हा दिवस असतो. बघा, प्रत्येक पौर्णिमा ही लक्ष्मी मातेला समर्पितच असते, पण बघा Kojagiri Purnima ही सर्व पौर्णिमांमध्ये विशेष पौर्णिमा मानली जाते. साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. बघा, आणि या काळामध्ये जो कोणी जागतो तर त्याला लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. आणि बघा, मी तुम्हाला पुढे याबद्दल थोडक्यात लक्ष्मी मातेची आणि तिची बहीण मोठी अक्काबाई यांच्याबद्दल थोडीशी कथासुद्धा सांगणार आहे.
पण बघा, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस अतिशय असा महत्त्वाचा आहे. बघा, लक्ष्मी अनेक प्रकारची असते. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी, शोभा. बघा, लक्ष्मी मातेला श्री शोभासुद्धा म्हटलेलं आहे, वित्तलक्ष्मीसुद्धा आहे, गुणलक्ष्मी आहे, भावलक्ष्मी आहे. अशी सर्वच प्रकारची लक्ष्मी ही जागृत माणसाला मिळत असते. आता बघा, आणि आळशी आणि जो काही प्रसादी किंवा झोपाळू व्यक्ती असेल तर प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. पहा, देवी महालक्ष्मी परमदयाळू आहे, कृपाळू आहे आणि ती हित करणारी आहे. पण बघा, या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते, अशी ही आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली एक कल्पना आहे. आता या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात काय अक्काबाईचा फेरा आला. बघा, अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते, कोण झोपले आहे कोण जागे आहे ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते आणि जे जागरण करतात त्यांना सुख समाधान संपत्ती त्यांना लाभते. बघा, लक्ष्मी मातेच्या पाठोपाठ तिची बहीण अक्काबाईसुद्धा असते. बघा, जिथे स्वच्छता असते, जिथे लक्ष्मी मातेचा नामजप होतो, भगवान विष्णूंची सेवा होते, तर बघा अशा वेळेस लक्ष्मी माता त्या घरात प्रवेश करते. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते तर तिथे अलक्ष्मीचा वास नसतो, म्हणजेच तिथे लक्ष्मी मातेची बहीण अक्काबाई ही कधीही येत नाही. पण बघा, ज्या घरी लक्ष्मी माता पाठ फिरवते तर त्या घरी अलक्ष्मीचा वास असतो आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तर तिथे घरामध्ये कायम अनेक संकटं येतात, कटकटी निर्माण होतात, म्हणजे त्या घराला कधीही सुख पडत नाही. तर अशा पद्धतीचा अक्काबाईचा फेरा हे आपल्या घरामध्ये येत असतो. तर बघा, या दिवशी न चुकता सगळ्यांनी आपल्याला या दिवशी 12:39पर्यंत जागरण करायचंच आहे. बघा, पौर्णिमेच्या रात्री आपण जो काही 12 ते 12:39पर्यंतचा जो काही काळ आहे तर आपल्याला लक्ष्मी मातेची भरपूर अशी सेवा करायची आहे. बघा, या दिवशी कोण जागते म्हणजे कोजागरती, यावरून पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. आणि पहा, याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे कोण करत नाही हे ते पाहत असतात. वारंवार कोजागरती असे विचारतो, यावरून हे कोजागिरी पौर्णिमा हे नाव रूढ झाले. बघा, हे लक्ष्मी माता, भगवान विष्णू, देवांचा राजा इंद्र आणि कुबेर देवता हे सर्व पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि या दिवशी जे त्यांची पूजा करतात त्यांना भरभरून आशीर्वाद मिळतो आणि जे कोणी झोपी जातात तर बघा त्यांना दुःख संकट याचा सामना करावा लागतो. तर अशी आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये माहिती दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की विचारा. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.
तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.